20 तारखेला मतदान हाय ना, 20 तारखेला मतदान हाय ना.
आज आमच्यासोबत आहेत ॲडव्होकेट कल्पना कुलकर्णी, ज्यांचं सामाजिक कार्य देखील खूप मोठं आहे आणि त्या या सामाजिक कार्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतात. काय अनुभव आहे, त्यांना काय वाटतं, जाणून घेऊयात कल्पना कुलकर्णी यांचं मत. कल्पना ते सर्वप्रथम JNC city news मध्ये मी आपलं स्वागत करतो.
स्वयंसिद्धाच्या वतीनं सगळ्या रसिक प्रेक्षकांना, दर्शकांना स्वयंसिद्धाचा नमस्कार. एका छान विषयाला आबा शिंदेसोबत आम्ही हात घालत आहोत. तो विषय म्हणजे तो ज्यांना आमचं प्रतिनिधित्व करण्याची संधी देते. पहिला एक काळ असा होता की आम्हाला वाटायचं की 5 वर्षानंतर तरी आमच्या भेटीला आमचं प्रतिनिधी, आमचा आमदार असू दे, आमचा नगरसेवक असू दे, आम्हाला बघायला मिळणार आहे. परंतु खेदाची गोष्ट या प्रचारामध्ये या वर्षीच्या असं बघायला मिळालं की कॉर्नर बैठकांना जास्त महत्व आल्याचं दिसू लागलं आहे. जातीचं राजकारण वाढलेलं आहे. समाजकारण हे विकासकारण या दोन गोष्टी संपूर्णतः वेगळ्या झालेल्या आहेत. पहिल्यांदा प्रचाराच्या वेळेस तरी आमच्या वृद्धांच्या पाया पडायला आमचे नेते मंडळी येत होती, परंतु यावेळेस हे कुठेतरी बंद झालेलं, कमी झालेलं आम्हाला दिसलेलं आहे. प्रत्येक भागामध्ये आम्ही चौकशी केली असता असं लक्षात आलं की कॉर्नर बैठकांना जास्त महत्व आलेलं आहे. गटबाजीचं राजकारण होऊ लागलेलं आहे. म्हणून मतदारांना सांगण्याची वेळ आली आहे, मतदार राजा जागा हो, संघर्षाचा धागा हो, तुझ्या हातचं तुझं जे भवितव्य आहे ज्यांच्या हातात आहे त्यांचं तुझ्याकडे लक्ष आहे का, हे पण बघण्याची डोळसपणे पुन्हा आज आपल्याला गरज भासत आहे.
सध्याच समाजमनाचं कौल काय आहे?
समाज मनाचा कौल म्हणतात राजकारण आहे, कधी काय होईल आपण सांगू शकत नाही. आम्ही पक्षीय राजकारण करत नाही, राजकारण आमचा पिंड नाहीये. माझं ध्येय सध्या नीता अंबानी ताई आहेत, कारण उद्योजिका होणं आणि उद्योजकामार्फत महिला उद्योजीकरण करणं, महिला उद्योजिका वाढवणं, महिला सबलीकरणावर भर देणं हे माझं ध्येय आहे. कुठल्याही पक्षासोबत जाणं नाही, कारण समाजाचा विकास होणं, स्त्री सक्षम होणं हे स्वयंसिद्धाचं ध्येय आहे, असणार आहे आणि भविष्यातही आम्ही आमच्या ध्येयापासून वंचित होणार नाही. दुसरा मुद्दा, विकास कामावर लोक नाराज आहेत. लोकांनी स्पष्ट नाराजी दाखवलेली आहे. महिला हुशार झालेल्या आहेत. जर महिलांच्या हाती सीएम पद दिलं तर नक्की या राज्याचा विकास होणार आहे आबा, याच्यात तीळ मात्र शंका नाही. कारण बाई नाही तर घर नाही. गढूळ झालेलं राजकारण आहे मॅडम, कवा काय पडती माल, अशा गावाकडच्या लोकांच्या पण प्रतिक्रिया येऊ लागल्यात.
नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे, पक्षाने विचार करण्याची गरज आहे. लोकांना अपेक्षित काय? लोकांना अपेक्षित लोकशाही द्या. आणि लोक शेवटी मतदार राजा आहेत, त्यांनाही आम्ही आमच्या स्वयंसिद्धाच्या वतीने विनंती करतो. आम्ही सगळ्यांना संदेश देतोय, मतदार राजा जागा हो, संघर्षाचा धागा हो. जर मी कुणाच्या सांगण्याहून जातीय राजकारण करत असेल तर ते कुठेतरी थांबव, कारण ते देशाच्या प्रगतीला घातक आहे, लोकशाहीला घातक आहे. ग्रॅज्युएशन झालेल्या, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेल्या महिला आजही घरात बसून आहेत. काही माझ्या सोबतच्या लॉ करणाऱ्या अर्ध्या मैत्रिणी आता हाऊस वाईफ झालेल्या आहेत. आबा, आपण नवरात्रीमध्ये एक सेशन घेतलं होतं, स्त्रियांनो पुन्हा तरुण व्हा. स्त्रियांनो पुन्हा तरुण व्हा म्हणजे आपण काय त्यांना अगदी तारुण्य ज्या गोष्टी केल्या त्या सांगायला सांगत नव्हतो. पण जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा माझ्याकडे ध्येय होती, स्वप्न होती. मला वाटत होतं मी इथून इथे जाणार, तिथून तिथे जाणार, माझे हे ध्येय आहेत, अचिव्हमेंट आहेत. पण लग्नानंतर त्याला कुठेतरी ग्लानी आल्याचं आम्हाला दिसलं. मग ते घरातलं वातावरण असू देत, मग समाजातलं त्या बाईचं स्थान असू देत, किंवा काही प्राकृतिक कारणामुळे तिच्यात आलेली नैराश्यता असू दे. आणि यात सगळ्यातून मला महिला बाहेर काढणं हे अत्यंत गरजेचं वाटतं. आणि या संवादाच्या निमित्तानं आबा, मला वाटतं राजकारणासोबतच समाजकारणाला पण आपण कुठेतरी हात घातलेला आहे.
धन्यवाद ताई, आमच्याशी बातचीत केलीत. आमच्या दर्शकांच्या वतीनं आणि आमच्या वैयक्तिक माझ्या त्याचप्रमाणे आमच्या चॅनलच्या वतीनं आपल्या पुढील कार्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आबा. जाता जाता एक संदेश मतदारांसाठी पुन्हा देईन. सगळ्यांनी मतदान करा, डोळसपणे मतदान करा, कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका. लक्षात ठेवा, आज जर चुकलात तर 5 वर्ष आपल्याला ते पुढील याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. आपण सगळे उद्याच्या उज्ज्वल भवितव्याचे शिल्पकार आहात. मतदारांना उगीच राजा म्हटलं जात नाही, शेवटी तुम्ही राजे आहात, तुमच्या प्रजेची जबाबदारी ही तुमच्यावर आहे. त्यामुळे प्रत्येकाने मतदानाची सुट्टी वाया न घालता डोळसपणे मतदान करा आणि आपला नेता निवडा. जय स्वयंसिद्धा, जय महाराष्ट्र.
तारखेला मतदान हाय ना, 20 तारखेला.